ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या नगराध्यक्ष पदासाठी आठ महिला उमेदवार तर नगरसेवक पदासाठी ब्याण्णव उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवारांनी तर नगरसेवक पदासाठी बत्तीस उमेदवारांनी आपले नामांकन परत घेतले, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शारदा चौंडेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुहास कांदे यांनी दिली आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख उमेदवार पुष्पा आनंद मच्छेवार भाजप, सुजाता विनोद एंड्रलवार शिवसेना उबाठा, तसे तसेच राष्ट्रीय काँग्रेस शेख तय्यबा बेगम शेख खाजा मिया, काझी राहत तबस्सुम शफीउद्दीन एम I am, तर सूर्यकांता मिलिंद सप्रे, खान शबाना अखिल खान अब्दुल सुमय्या अंजुम अब्दुल मलिक या नगराध्यक्ष पदासाठी सात महिला उमेदवार या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. दहा प्रभागामध्ये ब्याण्णव उमेदवार, कुठे दुरंगी तर कुठे तिरंगी, काही प्रभागामध्ये बहुरंगी लढत होणार आहे अशी शक्यता दिसतीये. एकूण नगरसेवक पदासाठी ब्याण्णव उमेदवार दहा प्रभागामधनं निवडणुकीमध्ये आपलं भाग्य आजमावत आहेत. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.